आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाताताई डेरे यांच्या मार्गदर्शनात सातपूर विभागीय कार्यालयासह पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शहरातील रस्त्यावरील खड्डे, स्वच्छतेचा अभाव, मोकाट जनावरे, दूषित पाणी यामुळे मलेरिया व डेंग्यूची वाढती साथ अशा विविध समस्यांबाबत सातपूर विभागीय कार्यालयात निवेदन दिले. सातपूर पोलीस ठाणे व गंगापूर पोलीस ठाणे येथे वाढत्या गुन्हेगारीचे प्रकार, अवैध धंदे, अंमली पदार्थांची विक्री याबाबत तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच आठ दिवसात योग्य पावले उचलली नाही तर मनसेकडून लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
की सातपूरमध्ये जितकेही रस्ते आहे, एम I D C धरली, सातपूर मळेवस्ती धरली, सातपूर गाव धरलं, आपला पिंपळगावपर्यंत जितकेही रस्ते आहे अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. तसेच अनेक ठिकाणी तुम्ही बघशाल M I D C Satpur Ambad Satpur M ज्या ठिकाणी तुम्ही जाशाल त्या ठिकाणी समुद्राचा एक तलावासारखा एक पाणी साचण्याविषयी झालेला आहे, व्यवस्था करून पाणी काढण्यात यावं. तसंच अनेक ठिकाणी ब्लॅक स्पॉट झालेले आहे कचऱ्याचे कचऱ्याचे ब्लॅक स्पॉट देखील काढण्यात यावे. तसंच अनेक ठिकाणी प्रायव्हेट आपले पटांगण असतात, ग्राउंड असतात, शाळेंचे ग्राउंड असतात, त्या ठिकाणी देखील कचरा स्पॉट झालेला आहे, तो कचरा देखील त्यांना उचलायला लावलेला आहे. असे अनेक विषय आहे. मच्छर पक्षांत आता एका माणसाला एक लाख मच्छर इतकी मच्छरांची संख्या झालेली आहे, तर ह्या मच्छरांच्या संख्येवर देखील त्यांनी औषधी फवारणी विभागीय अधिकाऱ्यांनी घ्यावी, अन्यथा आठ दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातपूर विभागातर्फे, संपूर्ण नाशिक विभागातर्फे जोरदार आंदोलन केलं जाईल. आंदोलनाची दिशा बी अशी असेल की आयुष्यभर अधिकारी साहेब त्याची आठवण काढतील, असं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जाहीर करतो.
सेना सातपूर विभागाच्या वतीने आज सातपूर विभागात असणारे सातपूर पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे व चिंचोळा पोलीस चौकी येथे निवेदन देण्यात येणार आहे आलेलं आहे की अवैध धंदे आहे किंवा जे होणारे गुन्हेगारी आहे त्या पार्श्वभूमीवर आपण लवकरात लवकर या सर्व जे गुन्हेगार आहे यांच्यावर किंवा जे अल्पवयीन मुलं जे आज ड्रग्सच्या किंवा अंमली पदार्थाच्या अधीन होत आहे त्याच्या विरोधात काहीतरी ठोस पाऊ पावलं किंवा एखादा उपक्रम पोलीस प्रशासनाद्वारे राबविला जा गेला पाहिजे. नाशिक शहरामध्ये जे काही खड्डे किंवा जे मलेरिया डेंग्यूचे जे प्रमाण वाढत आहे त्याच्या विरोधात काही उचलून त्याला आटोक्यात आणणं गरजेचं आहे. अनेक अपघात या खड्ड्यांमुळं आणि आत्ताच जे केलेले रस्ते त्याला देखील अनेक भेगा पडत आहे, त्याच्यावर देखील अधिकाऱ्यांनी काहीतरी जे संबंधित ठेकेदार आहे त्याच्याकडून काहीतरी त्याची दुरुस्ती करून घ्यावी. दिवसाच्या आत याच्यावर, या दोन्ही निवेदनावर जर का काही कृती किंवा काही पाऊल उचलले गेले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाच्या लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल.
सातपूर विभागीय कार्यालयामध्ये अ, सातपूरमध्ये जे अनेक प्रश्न आहे त्या संदर्भात अ, निवेदन देण्यात आलं. आज या ठिकाणी आपण बघतोय का पाऊस जोरात चालू आहे आणि ते खड्डे पडल्यामुळं त्याच्यामध्ये पाणी साचतंय आणि ते ड्रायव्हिंग करतो त्याला तो खड्डा दिसत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. ते खड्डे लवकरात लवकर क्लिअर हो आणि न- सातपूरचे जेवढे पण प्रश्न आहे ते पण लवकर लवकर मार्गी लागतील आणि अधिकाऱ्यांना आम्ही तसं निवेदन दिलं आहे आणि ते लवकर लवकर करतील अशी अपेक्षा करतो. जर नाही केली तर मग त्याच्यानंतर आठ दिवसात आम्हाला आमच्या स्टाईलने कसं आंदोलन करायचं ते आम्ही करू, एवढा त्यांना इशारा देतो.
प्रसंगी सातपूर विभाग अध्यक्ष सचिन सिंहा, आरती खिराडकर, विजय हिरे, विशाल भावले, मिलिंद कांबळे, ज्ञानेश्वर बगडे, किशोर वडजे, गणेश जायभावे, राजेंद्र खरात, लक्ष्मण साळवे, सोमनाथ पाटील, वैभव महिरे, निलेश पानसरे, प्रभाकर कापडणीस, प्रणव सोनवणे, सोनू गुबाडे, अरुण मोरे आदी मनसे सैनिक उपस्थित होते.